भारतीय राजकारणातील एक प्रतिष्ठित नाव म्हणजे atal bihari vajpayee. कवी मनाचा राजकारणी अशी ज्यांची ओळख होती ते atal bihari vajpayee हे आजन्म अविवाहित राहिले. मात्र खूप कमी जणांना त्यांच्या आयुष्यातील प्रेमाविषयी माहीत आहे. अटलजींची प्रेम कहाणी एकदा विरह गीतासारखी, ती त्या काळाचा विचार करता बोल्डही आहे आणि आजच्या काळाचा विचार करता सनसनीखेज. मात्र सुदैवानं त्या काळात ना माध्यमं आजच्यासारखी चेकायलेली होती, ना सोशल मीडिया होता, ना या सोशल मीडियावरच्या ऐरे गैरे नत्तू खैरेंची गर्दी. आज इंटरनेट इतकं स्वस्त झालेलं आहे की कोणीही उठतो आणि कोणत्याही विषयावर आपण तज्ज्ञ असल्याप्रमाणे व्यक्त होत असतो. आजच्या घडीला अटलजी आणि राजकुमारी असत्या तर या प्रकरणाची सवंग चर्चाच जास्त झाली असती. मात्र तो काळ लोकांच्या खाजगी आयुष्यात नाक न खुपसण्याचा, सभ्यता बाळगण्याचा होता. कोणाच्या खाजगी आयुष्यात नाक खुपसणं असभ्यपणाचं मानलं जात असे. म्हणूनच त्या काळातील अनेक दिग्गजांचे प्रेम चव्हाट्यावर चघळायची गोष्ट बनली नाही. अनेकांचे खाजगी आयुष्यातील संबंध हे पारंपरिक किंवा तत्कालीन रूढीत बसणारे नव्हते. भाजप नेते atal bihari vajpayee ग्वाल्हेरमधील व्हिक्टोरिया कॉलेज अर्थात सध्याचं महाराणी लक्ष्मीबाई महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना अटलजींचा परिचय याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या राजकुमारी यांच्याशी आला. अटलजी राजकुमारींकडे आकर्षित झाले आणि राजकुमारींनाही ते आवडू लागले. अटलजींची मैत्री राजकुमारी यांचे बंधू चांद हक्सर यांच्याशी झाली. घरच्यांना या दोघांच्या प्रेमप्रकरणाबाबत समजलं, मात्र शिंदेंच्या छावणीत राहणाऱ्या, शाखेत जाणाऱ्या आणि भविष्यात राजकारणात उतरणाऱ्या अटलजींना राजकुमारी यांच्या घरून विरोध झाला. काश्मीरी पंडित असणारा राजकुमार यांचा विवाह दिल्लीतील रामजस कॉलेजमध्ये असणारे प्राध्यापक आणि काश्मीरी पंडित ब्रज नारायण कौल यांच्याशी झाला. यानंतर राजकुमारी आणि ब्रज नारायण कौल यांचा संसार सुरळीत सुरू झाला. अटलजींची राजकीय कारकीर्दही vajpayee दिल्लीत खासदार म्हणून आले आणि त्यांची राजकुमारींशी पुन्हा भेट झाली. यानंतर या भेटी वाढत गेल्या आणि अटलजी राजकुमारींच्या कुटुंबाचा एक सदस्य बनले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अटलजी मोरारजी देसाईंच्या सरकारमध्ये विदेश मंत्री बनले आणि वाजपेयींना दिल्लीत मोठं सरकारी घर मिळालं. त्यानंतर राजकुमारी त्यांचे पती ब्रजनारायण कौल आणि दोन मुलींसहित या निवासस्थानात राहायला आल्या. त्यानंतर अखेरपर्यंत हे सर्वजण एकत्रच राहिले. अटलजींना परिचितांकडून जेवणाचं निमंत्रण आलं तर ते तिघेही जात असत. इतके संबंध जिव्हाळ्याचे बनले होते. राजकुमारी यांची कन्या नमिता यांना वाजपेयींनी दत्तकही घेतलं. तिला आपली मानसकन्या मानून तिच्यावर पित पित्यागत माया केली. वाजपेयींच्या मृत्यूनंतर त्यांचे अंत्यसंस्कारही नमिता यांनीच केले होते. अटलजी आणि राजकुमारी यांची एक खास मैत्री.
खास नातं केवळ त्यांच्या कुटुंबियांनीच नाही तर राजकीय वर्तुळानेही स्वीकारलं. सुरुवातीच्या काळात मात्र संघाला वाजपेयींनी एका विवाहित महिलेसोबत राहणं, तिच्यासोबत खास संबंध प्रस्थापित करणं मान्य नव्हतं. मात्र वाजपेयींनी या विरोधाला जुमानलं नाही. अर्थात अटल बिहारी वाजपेयी या नावाला संघातही खूप प्रतिष्ठा होती, दबदबा होता. शिवाय सक्रिय राजकारणातला संघाचा चेहरा म्हणजे अटलजी होते. कालांतरानं हे संबंध स्वीकारलेही गेले. राजकुमारी यांच्या मृत्यूनंतर संघाचे लोक अटलजींच्या घरी शोक व्यक्त करायला आले होतेच, पण सोनिया गांधी देखील उपस्थित होत्या. आपल्या नात्याला समाजाच्या स्वीकृतीची गरज नाही असं राजकुमारी ठामपणे सांगत असत. आमच्या दोघात काय आहे समाजाला समजावून देण्याची काहीच गरज नाही. माझ्या पतीला सगळ्याची पूर्ण कल्पना आहे, त्यामुळे समाज काय म्हणतोय याकडे लक्ष देण्याची गरज मला वाटत नाही असं एका मुलाखतीत त्या बोलल्या होत्या. त्यांनी कायम अटलजींची एखाद्या सहचारिणीप्रमाणे काळजी घेतली. त्यांचं पथ्यपाणी, तब्येत, औषधपाणी सगळं त्या बघत असत. ब्रिज नारायण यांचाही अटलजींवरती खूप लोभ होता. अटलजींच्या सभांनंतर तेही सभा कशी झाली, अटलजींनी समुदायाला आपल्या भाषणात खिळवून ठेवलं का, या सगळ्याची आपुलकीनं चौकशी करत असत. अत्यंत मनस्वी अशी कहाणी अधुरी राहिली हे दुर्दैवच म्हणायला हवं. असो, अशाच काही घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.